पेंच व्याघ्र प्रकल्पातील न- विविध नवीन उपक्रमांचे उद्घाटन वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या हस्ते उद्घाटन सोळा फेब्रुवारी रोजी पार पडले. रामटेक तहसील अंतर्गत येणाऱ्या आदिवासी बहुल पेंच व्याघ्र प्रकल्पातील विविध नवीन उपक्रमांची पायभरणी यावेळी वनमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आली आहे. यावेळी पेंच व्याघ्र प्रकल्पात खुसापार नवीन सफारी, कोलितमारा येथे कोलितमारा येथे पॅरामोटरिंग व hot balloon adventure sports, Wagholi तलाव येथे डार्क स्काय प्रकल्प व हत्ती शिबिर, सिल्लारी येथे पर्यावरणपूरक पेयजल प्रकल्प आदींसह विविध योजनांचा शुभारंभ करण्यात आलाय. वनमंत्री मुनगंटीवार यांनी देवलापारच्या गोरक्षण केंद्रालाही भेटही दिली आहे. कार्यक्रमाला रामटेक विधानसभा क्षेत्राचे आमदार आशिष जयस्वाल, जिल्हा परिषद सदस्या शांता कुमरे, पिपरियाचे सरपंच प्रवीण उईके, माजी आमदार मल्लिकार्जुन रेड्डी, प्रधान मुख्य वनसंरक्षक महिप गुप्ता, अपर प्रधान मुख्य वनसंरक्षक शोमिता बिस्वास, नागपुरातील वनविभागाचे व प्रमुख उपस्थित होते. MCN news मराठीकरिता राकेश मर्जीवे, रामटेक.